माणूस कुठंही असला तरी संपर्कात राहावा यासाठी मोबाईलचा उपयोग होतो. मात्र गेल्या 2 महिन्यात Kolhapur जिल्ह्यात सर्वच मोबाईल कंपन्यांची सेवा विस्कळीत झाली आहे. Call drop, one way call, आपण बोललेलंच आपल्याला ऐकू येणं म्हणजेच इकोटोन आणि कॉल लागला तरी स्पष्ट ऐकू न येणं अशा तक्रारींनी मोबाईल वापरणारे हैराण झाले आहेत. एअरटेल, जिओ, VI आणि BSNL या 4 कंपन्या प्रामुख्यानं मोबाईल सेवा देत आहेत. मात्र सर्वच कंपन्यांचे ग्राहक तांत्रिक व्यत्ययामुळे वैतागले आहेत. त्यामुळं मोबाईलवर बोलायचं की नुसतं खेळत बसायचं असा प्रश्न पडतोय.
केवळ Kolhapur जिल्ह्यात 20 लाखापेक्षा अधिक मोबाईल युजर्स आहेत. हातात मोबाईल नाही अशी व्यक्ती दिसणं आता दुर्मिळच झालंय. संपर्क क्रांतीचा एक महत्त्वाचा टप्पा म्हणजे मोबाईल आहे. एकमेकांशी बोलण्यासाठी आणि इंटरनेटद्वारे सोशल मीडिया वापरण्यासाठी हल्ली सर्रास मोबाईलचा वापर होतो. मात्र गेल्या 2 महिन्यात Kolhapur आतील मोबाईल सेवा प्रचंड विस्कळीत झाली आहे. एअरटेल, VI, Jio आणि BSNL या 4 कंपन्यांकडून प्रामुख्यानं Kolhapur आत मोबाईल सेवा दिली जाते. पण या चारही कंपन्यांचे मोबाईल ग्राहक वैतागले आहेत. बराच वेळ कॉल न लागणं, कॉल ड्रॉप होणं, वन वे कॉल, कॉल लागल्यानंतरही आवाज ब्रेक होणं किंवा कमी ऐकू येणं, आपलाच आवाज पुन्हा आपल्याला ऐकू येणं आणि पलीकडून बोलणाऱ्याचा आवाज ऐकू न येणं अशा तक्रारी वाढल्या आहेत. बऱ्याचदा मोबाईल व्यवस्थित सुरू असतो पण तरीही कॉल रिसीव्ह होत नाहीत आणि मिस कॉल अलर्टचा मेसेज येतो. शिवाय तुमचा फोन लागत नाही अशी अन्य लोकांकडून तक्रार होते. त्यामुळं मोबाईल वापरणारे ग्राहक प्रचंड वैतागले आहेत.
सध्या मोबाईल वापरणं ही त्रासदायक गोष्ट झालेली आहे, कारण एका नंबरला कनेक्ट केलं की दुसऱ्याच नंबरला ऑटोमॅटिकली कनेक्ट होतो आहे नंबर. गेले 8 ते 10 दिवस झाले मला हा प्रॉब्लेम येतो आहे. प्लस दुसरी गोष्ट म्हणजे माझा फोन फुल नेटवर्कमध्ये असतानासुद्धा माझा कॉल कनेक्ट होत नाही आहे. एक सोडून दोन वेगवेगळ्या कंपनीचे सिम कार्ड्स मी यूज करते आहे. दोन्ही सिम कार्ड्सला सेम प्रॉब्लेम दाखवतो आहे. कंटिन्युअसली मला 4 ते 5 मिस कॉल अलर्ट येत आहेत, पण एकही कॉल कनेक्ट होत नाही आहे. प्लस बॅकग्राऊंडलासुद्धा डबल एको येतो आहे. जेव्हा मी कॉलवरती बोलत असते तेव्हा समोरच्या माणसाचा आवाज डबल वेळा येतो आहे किंवा ऑटोमॅटिकली तिसरा माणूस कनेक्ट होतो आहे. तर प्लीज याची दखल घ्यावी अशी मी विनंती करते.
वास्तविक कॉल कनेक्ट झाल्यानंतर मोबाईल कंपन्यांकडून बिलाची आकारणी होते. अगदी वन वे कॉल झाला किंवा कॉल ड्रॉप झाला तरी ग्राहकाला बिलाच्या पैशात सूट मिळत नाही. गेले 2 महिने Kolhapur आतील मोबाईल युजर्सचा त्रास प्रचंड वाढलाय. याबद्दल चौकशी केल्यावर महामार्गाच्या 6 पदरीकरणाचं काम सुरू असल्यानं फायबर ऑप्टिक वायरला बाधा आल्यानं तांत्रिक अडचणी येत असल्याचं मोबाईल कंपन्यांचे वितरक सांगत आहेत. पण या मोबाईल कंपन्यांनी ग्राहकांना त्रास होऊ नये यासाठी पर्यायी व्यवस्था किंवा तातडीनं तांत्रिक दुरुस्ती करणं अपेक्षित आहे. BSNLचे ग्राहक तर फारच त्रस्त झालेत. आता एअरटेल, VI आणि जिओ कंपन्यांच्या मोबाईल सेवेतही प्रचंड व्यत्यय आणि त्रास होत असल्यानं या कंपन्यांच्या विरोधात जनमत तयार झालंय. वेळीच या कंपन्यांनी आपल्या कामकाजात सुधारणा केली नाही तर ग्राहकांचा उद्रेक होईल.